हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे. जोपर्यंत राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही.
मान्य देवेंद्रजी फडणवीस प्रामाणिक आहे, पण तो त्यांचा कोणतरी गैरसमज करून दिलेला आहे.
छगन भुजबळ साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही GR आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट GR नाही, हा पुराव्याचाच GR आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाहीत. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही. अशा प्रकारचा हा GR असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलंय. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्या मनातली शंका आम्ही दूर करू, इतरांच्या मनातली शंका दूर करू. एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही. जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही. आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार, ओबीसीचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते ते देणार, कोणाचं काढून कोणाला देणार नाही. दोन समाजाला एकमेकासमोर कधीच आणणार नाही.
सर, मराठा समाजाने जो अभद्र भाषा का इस्तेमाल किया गया, उसको लेकर आज।
मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहायला मिळाले. मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले. कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही, कारण की आधी सुद्धा 10% जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री devendra fadnavis असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा GR जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे. काय काय म्हणाल?
मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचंय. मराठा समाज एक महत्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्यासोबत आपल्या ज्या 18 पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे.
मान्य devendra fadnavisजी म्हणतात की आम्ही सरसकट आरक्षण दिलेलं नाही, आम्ही खऱ्या कुणबींनाच आरक्षण मिळणार आहे, ओबीसींना धक्का लागणार नाही आणि ओबीसीचं ओबीसींना आणि मराठ्याच्या मराठ्यांना आरक्षण दिलं आहे. ह्या तिन्ही चारही गोष्टी न पटण्यासारखं आहे. मान्य देवेंद्रजी फडणवीस प्रामाणिक आहे, पण तो त्यांचा कोणतरी गैरसमज करून दिलेला आहे किंवा हा GR काय आहे त्यांना सुद्धा समजलेलं नाही आहे. हे सगळं काही जमलिंग आहे. 100% मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे हे मी सांगितलं आणि काल एका मुलाखतीमध्ये हाच प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता जरांगे पाटील साहेबांना की तुम्ही जर तुमच्याकडे पुरावा नसेल समजा कुणबीचा तर तुम्ही काय करणार? तर ते आहे ना पण आमच्यासाठी हैदराबाद गॅजेट ते कशासाठी आहे? मग तेच तर आहे, त्यामुळे सगळ्यांना मिळणार, कोणी राहणार नाही. आणि खरंच आहे तर जो GRचा अर्थबोध होतो तो असाच आहे की ग्राम समितीकडे जायचं आणि तुम्ही दाखला घ्यायचा, तुमच्याकडे काही पुरावे नसले तर ग्राम समिती स्वतः होऊन ते सगळे पुरावे गोळा करतील आणि सक्षम अधिकाऱ्याला देऊन त्यांना दाखला मिळेल.